पुढची बातमी पाहूयात. पुढची बातमी पवईमधूनच. पवईमध्ये ओलीसनाट्यातील जखमी आजीसोबत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी संवाद साधलाय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी या जखमी आजीसोबत संवाद साधून प्रसंगावधान राखून सतरा लहान मुलांचे जीव वाचवणाऱ्या या आजींशी शिंदेंनी सुद्धा संवाद साधलाय. मंगल जगन्नाथ पाटणकर यांच्या धाडसाचं शिंदेंनी कौतुक सुद्धा केलंय. आजीनं वेळीच पोलिसांना बोलावल्यानं ओलीसनाट्याचा उलगडा झाला आणि आमदार मुरजी पटेल यांच्या माध्यमातून व्हिडिओ कॉलद्वारे शिंदेंनी संवाद साधलेला आहे.
ठीक आहे.
तब्येत अच्छा.
ठीक आहे, ठीक आहे. हा, ठीक आहे.
कोणाची?
गणपती आले, गणपती आले पाटणकर.
हा, अच्छा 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 अच्छा, ओके ओके ओके, हा.
हा, त्यांचे तुम्ही भेटता की मला नेहमी नेहमी भेटतो आपण.
हो काय, बर बर. हो, काळजी करू नका बिलकुल. हा.
हा हा.
सर, मुलगीशी बोला, मुलगी.
हा हा हा.
मी नारायणी जगतलू. माझ्या आजीने वाचवलं सतरा मुलांना. मी आतमध्ये होते तिथे.
तू तिकडे होती आतमध्ये?